दादा माधुरी भावना हत्ती हत्या वंतारा मध्ये घेऊन गेले कोल्हापूरची कोल्हापूरची हत्ती आहे भावना थी। माधुरी हत्तीच केलं हत्तीच म्हणलो की त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे आपण संविधान कायद्याने देश तेश्चा। चालवतो तुला आठवत असेल मागं आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलंय शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा, तसा पक्षांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे त्याप्रकारे त्या हत्तीचं झालं आणि म्हणून ती गेली बाबा लई सेजला हत्तीचं लागले बाबा <laughs> तुला एकदा कुठंतरी हत्तीवर बसवतोच परंतु तू चांगल्या भावनेनं बोलला असेल तो तू प्राणीप्रेमी म्हणून ती भूमिका मांडली त्याबद्दल तुझं दुमत नाही तुझं अभिनंदन पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो करता जसं बैलगाडा तशी आपण सुरू केली तसं काही मार्ग काढता येतोय का अॅडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू पण हत्ती बसला